हॅलो, नमस्कार. कसे आहात सर्व? मस्त आहात ना? मस्तच राहा. सर्वांना सर्वप्रथम Shree Swami Samarth. तुम्हाला सर्वांना आजचा दिवस खूप छान, आनंदाचा आणि आरोग्यदायी जावो. तर सकाळची बरीचशी कामं असतात, पण त्यामध्येच माझं सगळ्यात प्रायोरिटाईज जे काम असतं ना, ते म्हणजे की हे झाडांकडे लक्ष देणं. जर तुम्ही फक्त रोज पाणीच घालत असाल ना, तर झाडं तितकी छान तुमची म्हणजे होणार नाहीत. झाडांकडे थोडंसं आणखीन एक्स्ट्रा लक्ष देणं गरजेचं असतं. जी फुलं आलेली असतात तर ती फुलं लगेचच कट करून टाकायची, म्हणजे सुकल्यानंतर, नाहीतर मग ना ते झाडांवर तशीच राहतात आणि मग झाडांची जी एक्स्ट्रा एनर्जी असते ती त्या सुकलेल्या फुलांसाठी जात असते. म्हणून सुकलेली फुलं, सुकलेली पानं ही वेळच्या वेळी लगेचच काढून टाकायची. आता हे माझ्याकडे जे हे पीस लिलीचं झाड आहे, तर हे मी या दुसऱ्या कुंडीमध्ये ट्रान्सफर केलं होतं आणि त्याच्या आधीचं जे दिसतंय ते छोट्या कुंडीमध्ये आहे तिथे समोर. तर हे जे इथलं जे स्टँड आहे ना, हे तुम्हाला सर्वांना खूप आवडलं आणि बऱ्याच ताईंनी मला विचारलं सुद्धा. तर बघा, मी जेव्हा पणत्या जिथून घेतल्या होत्या किंवा जिथून मी तुम्हाला झाडं दाखवली होती, नर्सरी दाखवली होती, जे डोंबिवलीला म्हणजे डोंबिवलीकडे जाण्याचा जो रस्ता लागतो MIDCचा, त्याला गरडा सर्कल सुद्धा म्हणतात. तर तिथेही छोटी अशी एक नर्सरी आहे रस्त्याच्या साईडला आणि तिथे या कुंड्या आणि तिथे हे स्टँड वगैरे सगळ्या गोष्टी मिळतात, तर तुम्ही तिथून हे घेऊ शकता. तर हे ना नवीन मी मीशोवरून मागवले होते, असे जे प्लांटर्स असतात. तर हे जूटचे प्लांटर्स आहेत, म्हणजे ह्याच्या आतमध्ये आपण कुंड्या ठेवू शकतो आणि खूप सुंदर दिसतात, खूप एस्थेटिक दिसतात, कारण त्याचं लुकच बघा किती छान आहे. वरून पूर्ण जूटने विविंग केलंय आणि खाली वेगळी जी लोकर असते ना, घट्ट अशी विण येते, त्याचं त्यांनी विणलंय आणि खूप सुंदर दिसतंय. याच्यामध्ये 3 आहेत, तर एक जो मोठा आहे ना तो खूपच मोठा आहे, तर त्याच्यामुळे तो मी नाही ठेवलाय सध्या. तर हे 2 मी ठेवलेत. आणि हे झिझी प्लांट आहे, याला बघा नवीन पानं आलेत छान. तर झाडांचं असं जेव्हा एक एक असं काहीतरी छान ग्रोथ डेव्हलपमेंट होत राहते ना, तर ते बघून खूप छान वाटतं. आणि धूळ इतकी येते की काय सांगू, की रोज पुसलं तरी दुसऱ्या दिवशी परत तितकीच सगळी धूळ दिसते. पण असो, आपल्याला क्लिनिंग ही करतच राहावी लागते. आणि इथे मीराबाईंकडे बघून ना खूप शांत वाटतं.
तर माझ्या घरात तुम्ही बघितले असाल तर प्रत्येक ठिकाणी ठिकठिकाणी तुम्हाला मनी प्लांट दिसतील. इतके वाढतात की काय सांगू, मला सारखं असं कटिंग करत राहावंच लागतं. आणि जर तुम्हाला मनी प्लांट आहेत ना असे बुशी हवे असतील, म्हणजे झुपकेदार हवे असतील, तर तुम्हाला त्यांची अशी कटिंग करत राहावीच लागते. फक्त मनी प्लांटच नाही, कुठल्याही झाडाची. जसं आपण बघा, तुम्ही तुमचे केस नेहमी जर ट्रिम करत राहिलात ना तर केस वाढतात, आणि जर ट्रिम नाही केलेत ना तर त्याला ते दो मुहे बाल जसं आपण म्हणतो ना, स्प्लिट एंड्स, ते येतात आणि केस वाढत नाही. तर तसाच हा प्रकार असतो की झाडाची तुम्ही जेवढी वरचेवर कटिंग करत राहतात ना तितकी झाडं छान वाढायला सुरुवात होते. तर बघा एवढे मनी प्लांट्स कटिंग्स निघालेत. तर आता हे मी काय फेकणार नाहीये, याचे छान कटिंग करणार आणखीन, आणि त्यानंतर कोणाला हवे असतील तर मग मी देऊन टाकते, म्हणजे आजूबाजूला वगैरे, आणि बाकीचे ना मी पाण्यात ठेवून देणार आणि मग इकडे तिकडे परत आणखीन सगळीकडे लावणार, कारण मला ना खूप आवडतात मनी प्लांट्स. म्हणजे अगदी इझी टू केअर आहे, काहीच याची काळजी घ्यायची गरज पडत नाही. आणि बघा इतके सारे कटिंग्स माझे निघाले होते. तर हे आहे खोबरेल तेल आणि ह्याच्यामध्ये मिक्स केलाय कापूर. तर निष्ठाला ना खूप डॅन्ड्रफ होतो मध्ये, आता जरा खूप कमी झालाय पण मध्ये मध्ये खूप डॅन्ड्रफ होत होता. तर त्याच्यामुळे तिला ना मी हे तेल आता रेग्युलर लावते. आणि खूप सारे मुलं आता बरेच जण ना तेल लावून घेत नाहीत, पण तुम्हाला खरं सांगू, तेलाने जे आपल्या केसांना जे पोषण मिळतं किंवा जे म्हणजे केस जितके छान होतात ना तितके कशानेही छान होत नाहीत. आपण आता खूप साऱ्या गोष्टी वापरतो, सीरम वापरतो, काय काय कुठले कुठले लोशन, शॅम्पू, मास्क वेगवेगळे, पण जेवढं तेलाने फरक पडतो तेवढा कशाने फरक पडत नाही. आणि मुलं आता तेल लावत नाहीत ना, त्यामुळेच केस आता बघा बरेच लवकर एजमध्ये मुलांचे केस व्हाईट व्हायला सुद्धा सुरुवात झालेली आहे. तर म्हणून मी सगळ्यांना सांगेन की असं छान तेलाने चंपी करा, मालिश करून घ्या. आणि या तेल लावण्याच्या प्रोसेसमध्ये ना एक वेगळीच मजा आहे, मी तुम्हाला सांगते. कधी माहिती आहे का, जेव्हा फक्त तुम्हाला केस धुवायचे असतील ना तर त्याच्या 1 तास आधी जरी तुम्ही अशी मालिश करून घेतलीत ना तरी बस होतं. असं नाही की रेग्युलर तुम्हाला तेल लावायची गरज आहे. तर मी सकाळी ना आज मस्त असं मस्त वॉकला गेली होती, छान फिरून आली सकाळी, आणि तेव्हा मस्त ताजी ताजी अशी भाजी मिळाली मेथीची. तर आपल्याला हेल्थसाठी, आपल्या चांगल्या हेल्थसाठी या हिरव्या पालेभाज्या किंवा हिरव्या भाज्या खाणं खूप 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 गरजेचं आहे. फक्त ह्याचा एकच त्रास असतो की निवडायला खूप वेळ लागतो. आणि अशा प्रकारे ना टेबलवर बसून तुम्ही व्यवस्थित नीट केलं ना तर तुम्हाला भाजी निवडायला जास्त वेळही लागणार नाही.
आणि आपले जे पाय वगैरे भरून येतात तर ते पण येणार नाही. तर चला मी मेथीची भाजी कशी करते, अगदी सिंपल. छान तेलामध्ये पहिले मी लसूण जो ठेचून घेतलाय तो लसूण घातलाय, मिरच्या बऱ्यापैकी घालते, म्हणजे भाजी जराशी थोडीशी अशी तिखट असेल ना जराशी तर छान लागते. आणि त्यानंतर यात कांदा घालते. कांदा छान थोडासा अगदी हलका ब्राऊन झाला ना की मग यामध्ये जी मेथी आहे तर ती घालते. मेथी छान चिरून घालते मी थोडी. आणि हां, यामध्ये मी हळदही घालते. तर हे ऑप्शनल आहे, म्हणजे बरेच जण नाही घालत, पण मला आवडते. हळदीचा जो एक वेगळाच फ्लेवर येतो मेथीला, त्यामुळे मेथीची भाजी आणखीन चविष्ट लागते. तुम्ही पण नक्की करून बघा. तर मेथीची भाजी अशी डायरेक्ट जरी घातली तरी चालते, पण मी थोडीशी अगदी हलकी हलकी त्याला चिरून घालते, म्हणजे ती छान व्यवस्थित अशी मिळून येते भाजी मस्त. आणि बऱ्याच मुलींना असा हा प्रश्न असेल की आता एवढी पालेभाजी आणि एवढूशा कढईमध्ये किंवा एवढूशा तव्यात कशी ॲडजस्ट होते, तर त्याची जी ट्रिक आहे ना ती तुम्हाला सांगते की असं झाकण ठेवायचं. तुम्ही थोडी भाजी जी कटिंग केलीत ना त्यानंतर झाकण ठेवायचं, म्हणजे नेक्स्ट बॅच जाईपर्यंत आधीची जी भाजी असते ना ती छान अशी बघा वाफेने दबली जाते. मग परत पुन्हा जी तुम्ही नेक्स्ट बॅच जी कटिंग केली आहे ती टाकायची आणि त्यानंतर पुन्हा त्यावरती झाकण ठेवायचं. म्हणजे तोपर्यंत काय होतं ना, वाफेमुळे ती भाजी हळूहळू खाली बसत जाते. तर चला बघा आपली मेथीची भाजी कशी वाफेवर अशी छान शिजते मस्त. त्यात एक्स्ट्रा काहीच घालायची गरज पडत नाही. शेंगदाणे मी घालत नाही कारण मला पित्ताचा त्रास होतो आणि त्याच्यामुळे शेंगदाणे मी खूप अवॉइड करते. तर त्याच्याऐवजी ना ह्याच्यामध्ये मी मस्त ओलं खोबरं टाकते. तर आज ओलं खोबरं नव्हतं तर माझ्याकडे आहे डेसिकेटेड कोकोनट, तर ते मी ह्याच्यामध्ये घालणार आहे. आणि त्याने सुद्धा भाजीचं म्हणजे एक टेक्स्चर आहे ना ते असं छान मिळून येतं आणि छान लागते भाजी. नुसतीच अशी खाण्यापेक्षा असं काहीतरी ॲड केलं ना त्याच्यामध्ये तर भाजी आणखीन मस्त लागते. तुम्ही पण करून बघा नक्की. तर अशा हिरव्या भाज्या ना पोळ्या, भाकरी, वरण भात सगळ्यासोबत मस्त लागतात. नमस्कार, तर कसे आहात सर्व? तर स्वामींच्या प्रकट दिनानंतर माझा व्हिडिओ एकही आला नाही आणि बऱ्याच ताईंच्या कमेंट्स येत होत्या की ताई 3 दिवस झाले, 4 दिवस झाले तुझा व्हिडिओ येत नाहीये, तर त्याचं काय कारण आहे, तब्येत ठीक आहे की नाही? तर सर्वात पहिले तर तुमच्या या काळजीच्यासाठी, तुमच्या या प्रेमासाठी खूप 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 आभार. खूप छान वाटतं जेव्हा आपल्याला खरंच बरं नसतं किंवा काय, तर तेव्हा कोणी असं काळजीने विचारतं ना तर ते खूप बरं वाटतं.
तर खरंच पायाचा त्रास जो तुम्हाला सांगितलं होतं की तेव्हा पण जेव्हा प्रकट दिनाच्या दिवशी सुद्धा माझी तब्येत ठीक नव्हती, खूप पाय प्रचंड दुखत होते, पण आपल्याला स्वामींची सेवा तर करायचीच आहे, तर म्हणून तेव्हा मी उत्साहाने सगळ्या गोष्टी केल्या. पण त्यानंतर इतका पाय म्हणजे प्रचंड दुखायला लागला, जो scietic pain मला जे होतंय तर ते त्याचा त्रास खूप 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 जास्त होत होता. पाय पूर्ण दुखत होते, टाचांपासून पूर्ण वरपर्यंत कमरेपर्यंत पूर्ण दुखत होतं. आणि तरीही मी अंगावरतीच काढत होती. आणि बऱ्याचदा ताईंनी मला विचारलंही असेल की ताई तुझं सायटिक पेनचं कसं बरं झालं, मलाही त्रास आहे. तर तेव्हा मी काय करत होती सांगते तुम्हाला, की जे मी ॲलोपॅथीची औषधं घेत होते आधी, दोनदा जेव्हा मी ट्रीटमेंट घेतली होती याच्या आधी, तर त्यांनी जे औषधं दिले होते तर त्यांची जी फाईल होती तर मी फाईलमधून ते औषधं बघायची, म्हणजे विटॅमिन्सची आणि जी पेनकिलर वगैरे आहे तर त्या मी तात्पुरत्या घेऊन यायची आणि त्या घ्यायची, आणि त्याच्याने मला बऱ्यापैकी आराम पडायचा. आणि मग थोड्या दिवसांनी परत त्याचा असर कमी झाला की परत ते दुखणं सुरू व्हायचं. तर असं चालू होतं. तर असं कधीही करू नका. ज्या वेळेला आपण डॉक्टरांकडे जातो, ज्या वेळेला आपण आपलं जे दुखत असतं तर त्याच्या हिशोबाने ते आपल्याला औषधं देत असतात आणि तीच औषधं नंतर लागू पडतील असं नसतं कधी, किंवा त्या औषधांची आपल्या शरीराला कधी कधी सवय होते आणि मग ती आपल्याला लागू पडत नाहीत आणि त्याच्यामुळे आपल्याला दुसरे काही आणखीन आजार उद्भवू शकतात. तर म्हणून प्रत्येक वेळी आजाराचं जे सिम्पटम्स किंवा आजाराची जी तीव्रता असते ती वेगवेगळी असू शकते. तर त्याच्यामुळे प्रॉपर आपण डॉक्टरकडे जाऊन ट्रीटमेंट घेऊन किंवा प्रॉपर औषधं करूनच आपण त्या आजाराचं निर्मूलन केलं पाहिजे. तर दुसरी गोष्ट म्हणजे की पाय जो दुखत होता हा लेफ्ट पाय माझा दुखतोय सायटिकचा. आणि scietic pain कसं असतं की पायाच्या तळव्यापासून खूप मोठी नस पूर्ण आपल्या कमरेपर्यंत एक कनेक्टेड नस असते आणि ती पूर्ण दुखते जेव्हा त्याच्यामध्ये काय काय इंटरनल प्रॉब्लेम्स होतात. आणि आयुर्वेदामध्ये जर म्हणाल तर हा एक वाताचा प्रकार आहे की वेगवेगळ्या प्रकारचे वात असतात, तर हा वाताचा प्रकार आहे. आणि जेव्हा आपल्या शरीरात तो वात वाढतो तर तेव्हा ते नस दुखायला लागते, कारण त्याचं ब्लड सर्क्युलेशन कमी जास्त कमी जास्त होत असतं, म्हणजे व्यवस्थित जसं ब्लड सर्क्युलेशन झालं पाहिजे तसं होत नाही, तर त्याच्यामुळे ते दुखणं होत असतं. तर मी ॲलोपॅथी करून बघितलं आणि मला त्याचं तेवढं काही रिझल्ट्स वाटले नाही ॲलोपॅथीचे. आणि ॲलोपॅथीने प्रॉब्लेम का होतो आणि मला की जे पेनकिलर्स किंवा ज्या गोळ्या दिल्या जातात तर त्याच्याने आणखीन दुसरे दुसरे आजार उद्भवतात. तर म्हणून मग मी शेवटी विचार केला की नाही, आपण आयुर्वेदिक आता ट्राय करून बघू. तर म्हणून माझ्या भावाच्या ओळखीचे, म्हणजे भावाने ज्या डॉक्टरांकडे ट्रीटमेंट घेतली तर त्यांनी मला सांगितलं. आणि नेमकी एक गोष्ट त्याच्यात मी तुम्हाला आणखीन एक ॲड करते.
पण नंतर दुसऱ्या दिवशी आहे ना, मी जेव्हा सगळं आवरलं तर त्यानंतर आहे ना, मी स्वामींना म्हणजे असं सहज म्हटलं, जसं आपण हट्टाने किंवा आपुलकीने असं एक म्हणतो ना की स्वामी म्हणजे हे काय दुखतंय पाय, की मला बसायलाही होत नाही, मला पूजा करायला जमत नाहीये, मला वाचनाला बसायला होत नाहीये, काहीतरी याचं करा पायाचं. तर असं मी एक याच्यामध्ये म्हटलं फ्लोमध्ये, आणि म्हणतात ना, हक्काने म्हटलं मी स्वामींना. आणि संध्याकाळी जेव्हा भाऊ आला तर तेव्हा भावाने लगेचच मी त्याला म्हटलं की असं असं पायाचं दुखतंय, तर त्याने लगेचच मला हे डॉक्टर रेकमेंड केले की तू नक्की जा या डॉक्टरांकडे आणि बघ, तू ट्रीटमेंट चालू कर. तर असं वाटतं ना आपल्याला की खरंच म्हणजे स्वामी प्रत्येक गोष्टीमध्ये आपल्या सोबतच असतात, की त्यांनी लगेचच म्हणजे जसं म्हटलं तसं लगेचच मला त्या गोष्टीची सोय करून दिली की बाबा रस्ता दाखवला की ह्या रस्त्याला जा, इथे जा, ह्या गोष्टी कमी होतील. तर प्रत्येक गोष्ट चमत्काराने तो होत नाही, पण हे जे आहेत ना, हे जे संकेत भेटतात किंवा हे जे मार्ग मिळतात, तर हे पण आपल्यासाठी एक प्रकारचे चमत्कारच असतात. तर त्या डॉक्टरांकडे मी गेली, त्या डॉक्टरांचं नाव वगैरे मी तुम्हाला नंतर सांगेन. त्याचं कारण म्हणजे की मला पहिले बघू द्या की त्याचा किती फरक पडतोय, खरंच फरक पडतोय का, कारण मग मी फक्त डायरेक्ट तुम्हाला सांगणार, मग तुम्ही जाणार आणि मला समजा नंतर फरक नाही पडला तर तसं नको व्हायला. तर मला पहिले अनुभव घेऊ द्या. 15 दिवसांची त्यांनी मला आता औषधं दिलेत आणि ते डॉक्टर जे आहेत ते आपली नाडी चेक करतात, फक्त नाडीवरून ते बघतात की म्हणजे तुमच्या शरीरात काय प्रोसेस चालू आहे किंवा काय कशामुळे आजार होतोय किंवा काय, आणि आपली पूर्ण हिस्ट्री विचारतात. तर तशा प्रकारे त्यांनी चेकअप वगैरे केलं आणि त्यानंतर औषधं दिलेत. तर आता औषधं 2 टाइम्स आहेत आणि हे औषधं आपल्या ॲलोपॅथीसारखे नाही आहेत. म्हणजे ॲलोपॅथीचे औषधं कसे आपल्याला खूप जड जातात, त्याच्याने पोटाचे त्रास वगैरे पण होतात, तर तसं ह्याच्याने होत नाहीये. आणि ओव्हरऑल सगळ्यासाठी औषधं असतात, म्हणजे फक्त पाय दुखतोय त्याच्यासाठी नाही, त्याच्यासोबत तुम्हाला आणखीन काय काय त्रास होत आहेत, तुमचं पोट साफ होत नसेल, केस गळत असतील किंवा बरेच काय काय आपले इंटरनल खूप प्रॉब्लेम्स असतात, लेडीजचे स्पेशली खूप काय काय प्रॉब्लेम्स असतात, तर त्याही गोष्टी त्याच्यामध्ये ते कव्हरअप करायचा प्रयत्न करतात. तर म्हणून मी तर तुम्हाला नक्की सजेस्ट करेन की खरंच ॲलोपॅथीपेक्षा आयुर्वेदिक औषधांकडेच तुम्ही भर द्या. आयुर्वेदिक औषधांना थोडा वेळ लागतो असर व्हायला, पण त्याचे म्हणतात ना की आजार तो मुळापासून काढायचा प्रयत्न करतो. आणि दुसरी गोष्ट की ज्यांना आपण पायाचे हे त्रास असे होत असेल, पाय दुखतायत, हात दुखतायत, अंग दुखतंय, कमरेचा त्रास होतोय, म्हणजे वातामुळे स्पेशली ज्यांना त्रास होतात, तर त्यांनी मला ना पथ्यसुद्धा दिलंय. म्हणजे आयुर्वेदिक औषधं म्हणजे फक्त औषधं घेणं नाही, तर त्याच्यासोबत पथ्य. तर पथ्य का करायचं की हे पर्टिक्युलर गोष्टी आहेत, ह्या गोष्टी जर आपण खाल्ल्या नाहीत, कमी केल्या तर आपला आजार बऱ्यापैकी आटोक्यात येतो. आपण काय करतो, सरासर सगळं खात राहतो, काही खात राहतो आपण, आणि आपल्याला कळत नाही की त्या गोष्टींचा खरंच आपल्या शरीरावर काय परिणाम होत असेल. तर त्यांनी मला काय काय सांगितलं बघा याच्यामध्ये, आंबट दही, टोमॅटो, पापड, लिंबू, लोणचं, चिंच, चणा डाळ म्हणजेच बेसन, त्यानंतर मैदा, त्यानंतर नमकीन, चिवडा, तळलेले पदार्थ, त्यानंतर फर्मेंटेड फूड. तर फर्मेंटेड फूड म्हणजे इडली, डोसा वगैरे जे असतं ना ते साऊथ इंडियन. त्यानंतर थंड खायचं नाहीये काहीच, फ्रीजमधलं काढून लगेचच काही खायचं नाहीये, आणि औषधं कोमट पाण्यात घ्यायचे. तर ही सगळी पथ्य सांगितली आणि ही लॉंग लाईफ नाहीये, जोपर्यंत आपली औषधं चालू आहेत तोपर्यंत आपल्याला ही पथ्य करायचे आहेत. पण तर अशा गोष्टी असतात. तर ह्याच्यामध्ये तुम्ही मेजर जर बघाल ना तर आंबट खायचं नाहीये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे. आता आंबट खाण्यामुळे आपला वात वाढतो आणि त्याच्यामुळे आपल्याला त्रास होतो, दुखणं त्याच्यामुळे सुरू होतं. तर हळूहळू कसं असतं, आपल्याला हे 1-2 महिन्याचे औषध देतात, 1-2 महिन्यामध्ये आपण हे पथ्य पाळतो आणि तुम्हाला खरं सांगू, हळूहळू तुम्हाला एवढी सवय लागेल ना की आपोआप त्या गोष्टी कमी होतात. कुठलीही सवय लागायला आपल्याला 21 दिवसांचा पिरियड खूप काफी असतो आणि 21 दिवसांमध्ये आपल्याला आपोआप सवय लागते की आपण या गोष्टी म्हणजे अवॉइड करायला सुरू करतो, कमी करायला सुरू करतो. ज्या माझ्या मैत्रिणी चहा पित असतील जास्त, तर तुम्ही चहाचं प्रमाण खूप कमी करा. अगदी 2 वेळेला किंवा 1 वेळा, 2 वेळेला घेतलं तरी सफिशियंट आहे, पण त्यापेक्षा जास्त खूप दिवसांमध्ये भरपूर चहा पिऊ नका. चहामुळे पण खूप सारे वातदोष, कफदोष या सगळ्या गोष्टी निर्माण होत असतात. तर असं माझं चालू होतं आणि खरं सांगू मला काहीच सुचत नव्हतं, दुखत इतकं होतं, त्रास इतका होत होता ना, त्याच्यामुळे मी सरळ आराम केला. सध्या गरज होती ती प्रायोरिटी बेसिस म्हणजे प्रायोरिटी देण्याची, ती म्हणजे माझ्या शरीराला, तर स्वतःला. जर माझं शरीरच नीट नसेल, व्यवस्थित नसेल, तर मी बाकीच्या गोष्टी तेवढ्या व्यवस्थितपणे नाही करू शकत. तर असंच लागू पडतं तुम्हाला सुद्धा. जेव्हा तुमचं शरीर ठीक नसेल, जेव्हा तुम्हाला अगदी छोट्या लेवलला वाटतंय की मला इथे काही त्रास होतोय, तिथे काही त्रास होतोय, तुम्ही लगेचच त्याच्यावरती म्हणजे लक्ष द्या आणि त्याच्यावरती काम करायला सुरुवात करा. नंतर मग तो आजार खूप जास्त वाढतो आणि मग त्याच्यानंतर जर आपण त्याच्यावर कधी कधी अशी वेळ येते की त्याच्यावर उपचार सुद्धा होत नाही. तर म्हणून असं करू नका. आपली घरची कामं वगैरे ह्या सगळ्या जबाबदाऱ्या तर आपल्याला करायच्याच असतात, पण जर आपलं शरीरच नीट नसेल तर तुमचं मन सुद्धा नीट राहत नाही, चिडचिड होते, मग आपला कधी कधी राग येतो खूपच, कधी कधी रडायला येतं, खूप साऱ्या गोष्टी होतात. आणि ह्या स्टेजला काय होतं ना की खरंच आपली काळजी घेणारं तेवढं कोणी नसतं. जेव्हा आपण आईकडे किंवा माहेरी असतो तर तेव्हा काळजी घेणारे आई असते, पप्पा असतात, सगळे असतात. पण आता ह्या स्टेजला आपल्याला स्वतःची काळजी आपल्यालाच घ्यायची असते, कारण आपल्यावरतीच ऑलरेडी खूप सारे जण डिपेंड असतात. तर त्याच्यामुळे आपण त्यांच्याकडून अपेक्षा करणं ही पण चुकीची गोष्ट आहे. तर त्याच्यामुळे आपणच स्ट्रॉंग झालं पाहिजे, आपणच आपली काळजी घेतली पाहिजे. आणि बघा तुम्ही, तुमची तब्येत जेव्हा बरी होते ना, आपोआप तुमचं माइंड सुद्धा वर्क करायला लागतं, माइंड सुद्धा फ्रेश राहतं, आपली विचार करण्याची पद्धत बदलते. तर म्हणून अशा काही गोष्टी होत्या किंवा असं काही होतं की त्याच्यामुळे व्हिडिओज येत नव्हते. पण जसं जसं मला बरं वाटेल तसं तसं आपोआप हळूहळू व्हिडिओज येतील. तर आजचं सांगण्याचा उद्देश हाच होता की आपण आपल्या शरीराची काळजी घेणं ही आपली फर्स्ट प्रायोरिटी असली पाहिजे. तर त्याच्यासाठी ज्या ज्या गोष्टी रिक्वायर आहेत, तुम्ही आराम करणं, वेळोवेळी चेकअप करणं, वेळोवेळी औषधं घेणं प्रॉपर, आणि स्वतःची काळजी घेणं, स्वतःचं मन खुश ठेवणं आणि स्वतःसाठी वेळ देणं ही खूप महत्त्वाची गोष्ट आहे. तर त्याच्यामुळे सगळ्यांनी या गोष्टी फॉलो करा. आणि माझ्या ज्या मैत्रिणी आहेत, दादा आहेत, तर त्यांना हीच रिक्वेस्ट आहे की आफ्टर सम एज आपल्याला ह्या सगळ्या गोष्टी करणं खूप मस्ट आहे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट ती म्हणजे की व्यायाम करणं, एक्सरसाइज करणं. डॉक्टरांनी मला ते सांगितलं की थोडासा व्यायाम दिवसातून थोडंसं तुम्ही चाला, बाहेर उन्हात जा. माझा सगळ्यात मोठा प्रॉब्लेम तोच झाला होता की मी दिवसभर घरातच असायची, कारण व्हिडिओ शूट, एडिटिंग, परत घरातलं सगळं आवरणं, याच्यामध्ये सगळा वेळ जायचा, तर मी बाहेर जायला वेळच नाही मिळत. त्याच्यामुळे सकाळचं ते मला म्हणले की सकाळचं थोडंसं तरी आपण वॉकला बाहेर गेलं पाहिजे. आपल्या हातापायांची जी हालचाल आहे, घरात तर होतेच पण ती हालचाल नाही. आपण जेव्हा वॉक करतो, जेव्हा प्रॉपर एक्सरसाइज करतो, तर तेव्हा आपलं शरीर वेगळ्या प्रकारे, म्हणजे वेगळ्या प्रकारच्या नसा आपल्या असतात त्या मोकळ्या होतात, जे फॅट्स असतात ते बर्न होतात. तर अशा अशा साऱ्या गोष्टी असतात, तर ह्या गोष्टी करणं सुद्धा खूप महत्त्वाचं आहे. तर म्हणून हळूहळू का होईना एक एक गोष्टीकडे लक्ष द्या आणि तुमच्या शरीराची स्पेशली काळजी घ्या. तुम्हीच तुमच्या शरीराची काळजी घ्या, दुसरं कोणीही घेणार नाही. आणि खरंच कोणाकडून अपेक्षा करायची नाही, आपण आपल्या शरीराची काळजी स्वतःच घ्यायची. मी हे सारखं सारखं का सांगते की कितीही सांगितलं तरी आपण शेवटी ते दुखणं असतं ना तेव्हा आपण लक्ष देतो, आणि परत थोडंसं पण दुखणं कमी झालं ना आपण लगेच आपल्या कामांमध्ये झोकून देतो. तसं नका करू.
पूर्ण व्यवस्थित बरं वाटू द्या आणि रेग्युलर बेसिसवरती स्वतःची काळजी घ्यायला सुरुवात करा. तर तुम्ही म्हणजे आपण कसं ना, आपण सगळ्यांसाठी करायला जातो, पण शेवटी आपल्याला आपल्यावर आल्यावरती मग कोणच नसतं करायला. मग आपल्याला त्या कंडिशनमध्ये सुद्धा आपल्याला उठून सगळं करावं लागतं आणि कधी कधी दुर्लक्ष करण्यामुळे आजार खूप वाढतात. तर त्याच्यामुळे वेळोवेळी काळजी घ्या. सगळ्यांना माझी हीच रिक्वेस्ट आहे. आणि मला या डॉक्टरांचा जर फरक पडला ना तर नक्कीच मी तुम्हाला सगळ्यांना म्हणजे सांगेन, रेकमेंड करेन. कारण आयुर्वेदिक डॉक्टर, चांगले डॉक्टर मिळणं हे खरंच खूप इम्पॉर्टंट आहे. तर त्याच्यामुळे आजकाल तर तेच आहे की तुम्हाला प्रॉपर डॉक्टर, प्रॉपर ट्रीटमेंट मिळणं खूप गरजेचं आहे. कारण पैसा तर सगळीकडेच खर्च होतो, पण कधी कधी खूप सारा पैसा खर्च करून पण आपल्याला ते रिझल्ट्स मिळत नाहीत. तर म्हणून चांगले डॉक्टर मिळणं खूप गरजेचं आहे. तर हे डॉक्टर जर मला यांच्या औषधांचा चांगला असर झाला तर मी नक्कीच तुम्हाला सांगेन. कारण हे खूप कॉमन प्रॉब्लेम्स आहेत, म्हणजे हातपाय दुखणं, अंग दुखणं, परत हे scietic pain म्हणा, वेरिकोस म्हणा, बऱ्याचशा गोष्टी आहेत पायांच्या हाताच्या रिलेटेड. तर तिथे त्यांच्याकडे त्या सगळ्या ट्रीटमेंट होतात, पंचकर्म सुद्धा केलं जातं. तर म्हणून मी नक्की तुम्हाला सांगेन. आणि खूप छान आहे तिथलं जे वातावरण वगैरे होतं ना, की एखाद्या हॉस्पिटलमध्ये गेल्यानंतर तुम्हाला अर्धा माणूस तर अर्धा भीतीनेच आधी खचून जातो, पण तिथे तसं वातावरण नव्हतं, खूप छान वातावरण होतं. तर मी नंतर सांगेन तुम्हाला डिटेलमध्ये ह्या गोष्टी. आणि उद्याचा व्हिडिओ येईल, तर उद्याच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला, तुम्ही जे मला विचारलं की ताई स्वामींची मूर्ती, खूप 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 कमेंट्स आल्या आणि खूप खूप धन्यवाद खरंच तुम्हाला त्याच्यासाठी, की तुम्हाला इतकं म्हणजे मी जे सांगितलं ते तुम्हाला इतकं आवडलं. आणि खरंच स्वामींची मूर्ती खूप सुंदर आहे. पण त्याच्याबद्दल ज्या डिटेल्स आहेत ना, डिटेल्स माहिती आहे, त्या मी तुम्हाला उद्याच्या व्हिडिओमध्ये देईन. आणखीन एक गोष्ट तुम्हाला छान अशी उद्याच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे, जी तुम्हाला सगळ्यांना आवडेल. तर आजची माहिती, आजचा व्हिडिओ आज साधाच व्हिडिओ होता, पण माहिती महत्त्वाची होती देण्याची. तर तुम्हाला कसा वाटला, आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया आपण उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय आणि सर्वांना Shree Swami Samarth.